स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर 66 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी भेटून जातात. आणि हे पूर्ण जे आर्टिकल असणार आहे पूर्ण कॉटन बेसिसचे आर्टिकल असणार आहे. छान अशी डिझाईन तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहे. नेक्स्ट तुम्ही ते बघू शकता प्रॉपर पद्धतीने इलास्टिक वाले सुद्धा ही आर्टिकल तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. बेबी बॉर्न साठी जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर यामध्ये सुद्धा ही तुम्हाला 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटून जाणार. बेबी बॉर्न साठी जर तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन हवे असेल तर पूर्ण काही कलेक्शन तुम्हाला Ajit Zone मध्ये मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतात. लायक्रा मटेरियल वरती हा आर्टिकल दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला डंगरी पॅटर्न सुद्धा ही भेटतोय. तुम्हाला पार्टीसाठी किंवा आता जसं लग्न समारंभ आहे त्यासाठी स्पेशल कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं वर्क भेटतंय, सोबतच याचा जो फ्लेअर आहे तुम्ही याचा फ्लेअरही बघू शकता, छान असं तुम्हाला फ्लेअर भेटतोय. समोर तुम्हाला इथे छान असे तुम्हाला फ्लॉवरची सुद्धा ही डिझाईन भेटते. प्रॉपर पद्धतीने तुम्हाला जीन्स टॉपचं ही कलेक्शन भेटून जाणार आहे. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमच्या Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन म्हणजे की किड्स वेअर मध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. आणि एकदा तुम्ही इथे पाहू शकता की एकच कस्टमरचा आणि एकच डिझाईन मध्ये किंवा एकच प्रिंट मध्ये क्वांटिटी मध्ये ऑर्डर निघालाय. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकता. तुम्ही इतकं क्वांटिटी मध्ये नाही तर 10 ते 15 हजार रुपयाचं सुद्धा ही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर 66 रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला व्हरायटी भेटून जातात. आणि हे पूर्ण जे आर्टिकल असणार आहे पूर्ण कॉटन बेसिसचे आर्टिकल असणार आहे, इथे तुम्ही पाहू शकतात. आणि यामध्ये तुम्हाला अजूनही सुंदर असे कलर चार्ट सुद्धाही भेटून जाणार आहे. बघू शकता छान अशी डिझाईन तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहे. नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता प्रॉपर पद्धतीने इलास्टिक वाले सुद्धा ही आर्टिकल तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. प्युअर कॉटन फॅब्रिक असणार आहे. आणि प्रत्येक म्हणजे की प्रत्येक तुम्हाला जर फ्रॉकची जर रेंज माहिती करायची असेल ना, स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि इझिली सेट वाईज परचेस करू शकतात. आणि जर सेट वाईजची जर गोष्ट करू तर इथे बघू शकता तुम्ही एकच यामध्ये एकच डिझाईन मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स भेटतात आणि सोबतच एकच डिझाईन भेटते. आणि अशाच प्रकारे तुम्हाला सेट वाईज पूर्ण प्रॉपर पद्धतीने परचेस करावा लागणार आहे. आणि इथे बघू शकता बॉक्स पॅकिंग सुद्धाही तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. नेक्स्ट काहीतरी बेबी बॉर्न साठी जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर यामध्ये सुद्धा ही तुम्हाला 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटून जाणार आहे. व्हरायटीज एकदा इथे बघू शकतात प्रॉपर पद्धतीने तुम्हाला 12-12 पीसेसचा सेट येणार आहे, ज्यात तुम्ही आरामात डील करू शकता. बघू शकता तुम्ही बेबी बॉर्न साठी हे जे आर्टिकल्स असतात रिटेल काउंटरवरती खूप चांगल्या प्रकारे 100-150 रुपयापर्यंत सुद्धा ही सेल आउट होतात. आता तुम्ही विचार करू शकतात की जर तुम्हाला हे आर्टिकल मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये Ajit Zone मध्ये भेटताय तर तुम्ही आरामात कुठपर्यंत आणि रिटेल काउंटरवरती काय रेंजमध्ये सेल आउट करू शकतात. आणि जर तुम्हाला असं तुम्ही विचार करतायत की हे कलेक्शन मी जर घरी बसल्या बसल्या मागवले असेल तर काय होईल, तर एकदा तुम्ही इथे बघू शकतात की लाईव्ह व्हिडिओ कॉल चालू आहे. आपल्याकडे लाईव्ह व्हिडिओ कॉलची सुद्धा ही फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा ही हे कलेक्शन जर परचेस करायचं असेल असेच व्हिडिओ कॉलिंग थ्रू तर तुम्ही इझिली परचेस करू शकतात, कारण की Ajit Zone कडे तुमच्यासाठी प्रत्येक फॅसिलिटी अवेलेबल आहे. नेक्स्ट काहीतरी अशा प्रकारचे बेबी बॉर्न साठी जर तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन हवे असेल तर पूर्ण काही कलेक्शन तुम्हाला Ajit Zone मध्ये मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतात.
काहीतरी अजून पार्टीवेअरची जर गोष्ट करू मी, पार्टीवेअर फ्रॉक्स वगैरे, समर सीझन स्पेशल कलेक्शन, तर हे तुमच्यासाठी इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. कारण की तुम्ही इथे बघू शकता एकदम स्पेशल असा आर्टिकल असणार आहे. लायक्रा मटेरियल वरती हा आर्टिकल दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला डंगरी पॅटर्न सुद्धाही भेटतोय. फ्रॉक मध्ये तुम्हाला डंगरी पॅटर्न भेटून जाणार आहे. आणि जर तुम्हाला पार्टीसाठी किंवा आता जसं लग्न समारंभ आहे त्यासाठी स्पेशल कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. लाईट स्काय ब्लू कलर असणार आहे, ज्यावरती तुम्ही इथे बघू शकता फ्लॉवरची डिझाईन केलेली आहे. छान अशी डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही डिझाईन खूप जास्त अवेलेबल आहे. नेक्स्ट इथे तुम्ही पाहू शकता की पूर्ण यामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं वर्क भेटतंय. सोबतच याचा जो फ्लेअर आहे तुम्ही याचा फ्लेअरही बघू शकता, छान असं तुम्हाला फ्लेअर भेटतोय. समोर तुम्हाला इथे छान असे तुम्हाला फ्लॉवरची सुद्धा ही डिझाईन भेटते. तुम्ही बघू शकता सुंदर असे आर्टिकल्स एक से बढ़कर एक Ajit Zone मध्ये अवेलेबल आहे फ्रॉक्स मध्ये. आणि यामध्ये तुम्हाला 0 पासनं तर 16 वर्षापर्यंतचे सगळे काही कलेक्शन भेटतात आहे. हो, तुम्हाला पूर्ण 16 वर्षापर्यंतचे सगळे काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतात आहे. आणि मंडळी जर तुम्हाला कोणतेही कलेक्शन आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आहे. सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नाही करायचे. व्हरायटी एकदा इथे तुम्ही बघू शकता, सुंदर अशी व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं एकच कस्टमरचा माल लाईव्ह निघतो हे, आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही पर्चेसिंग करू शकतात. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे फ्रॉक नव्हे तर सगळी काही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं की मी काही व्हरायटीची जर गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकता प्रॉपर पद्धतीने तुम्हाला जीन्स टॉपचं ही कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि यांची सर सगळी रेंज तुम्हाला माहिती करायची असेल तर तुमच्या स्क्रीनवरती नंबर आहे, इझिली कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि हे सगळं काही कलेक्शन तुम्ही आरामात सुद्धा ही परचेस करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे व्हरायटी एकदा बघू शकता, सुंदर अशी व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे मंडळी. आणि आजचं हे कलेक्शन होतं तुमच्यासाठी. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, नाहीतर व्हिजिट देऊन सुद्धाही तुम्ही परचेस करू शकतात. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.